तोफखाना पोलीस स्टेशन येथे मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी केले रक्तदान. रक्ताचा तुटवडा पाहता प्रत्येकाने रक्तदान करावे, पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांचे प्रतिपादन. तोफखाना पोलीस स्टेशनच्या वतीने मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना बलिदान दिवसानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. रक्ताचा तुटवडा पाहता प्रत्येकाने रक्तदान करणे आवश्यक आहे. रक्तदान ही काळाची गरज आहे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे, असे प्रतिपादन तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी केले. तोफखाना पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवस दिनांक 26/11 मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराला पोलीस स्टेशन तोफखाना येथील पोलीस अधिकारी, पुरुष आणि महिला अंमलदार यांचे सहकारी पत्रकार मंडळींनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या रक्तदान शिबिरासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक Amol Gaydhani, police head constable Sunil Shirsat, police head constable Ahmad Inamdar, police head constable Santosh Garje, police constable Shafi Shaikh आणि अनेक अधिकारी अंमलदार यांनी रक्तदान केलंय. तसेच रक्त संकलनाचं कार्य जनकल्याण रक्तपेढीनं केलं. या रक्तदान शिबिरात 55 पोलिसांनी रक्तदान केलं असून जनकल्याण रक्तपेढीचे श्रीमती सोनाली खांडरे, डॉक्टर ओजस मुनोत, मनीष जोशी, श्रीमती गया चव्हाण, प्रियंका आडागळे, यादव काका यांनी विशेष सहकार्य केलं.
आज दिनांक 27/11/2024 रोजी तोफखाना पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही 26/11चा जो हल्ला झाला होता, बलिदान दिन, त्यानिमित्त आम्ही सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी हे जनकल्याण रक्तपेढी आहे त्यांच्या मार्फतीने आम्ही सध्या रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच शहरातील ज्या रक्तपेढ्या आहेत त्यांच्याकडे रक्ताचा तुटवडा आहे. जे गरजू पेशंट आहेत त्यांनाही रक्त मिळत नाही, उपलब्ध होत नाही सहजासहजी. आणि 26/11चा औचित्य साधून आम्ही स्वयंस्फूर्तपणे तोफखाना पोलीस स्टेशनच्या स्टाफ, अधिकारी, अंमलदार यांनी रक्तदान करण्याचं एक ठरवून या रक्तपेढीमार्फत आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचा स्टाफ सर्व उत्स्फूर्तपणे रक्तदान करीत आहे. जनकल्याण त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करू. त्यांनी आम्हाला सहकार्य केलं रक्तदान शिबिराकरता, त्याबद्दल धन्यवाद.